सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट झाले आहेत. कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला, आवक किती झाली याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा किंवा तुमची जिल्हा किंवा तुमची बाजार समिती या व्हिडिओमध्ये असू शकते. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक झाली 230 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7225 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली 3000 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7030 रुपये. पुढची बाजार समिती किनवट, आवक झाली 52 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6925 रुपये. यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक झाली 1627 क्विंटलची, किमान दर भेटला 7100 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7311 रुपये. पुढची बाजार समिती समुद्रपूर, आवक झाली 1296 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7225 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक झाली 1050 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6975 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुमच्या जिल्ह्यातील कापसाचे बाजारभाव कमेंटमध्ये नक्की टाका. धन्यवाद. सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो,